हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मी तर खूप मजेत आहे. तुम I hope तुम्ही पण खूप मजेत आहात. हा माझा तिसरा की चौथाच व्हिडिओ. अजून माझी तब्येत बरी झाली नाही, पण तुम्ही माझ्या पहिल्या व्हिडिओला खूप प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी तुझी तुमची खूप आभारी आहे. आणि तो माझा व्हिडिओ रोटेशन न करता तसंच टाकण्यात आला, त्याच्याबद्दल मी खरंच माफी मागते तुम्हाला. पण माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मनापासून खूप खूप आभार. माझं थंबनेल बघितलंच असेल, थंबनेलनुसारच मी सांगणार आहे तुम्हाला की तुम्ही दुसऱ्या सीझरमध्ये ऑपरेशन करू शकता किंवा नाही करू शकत. तसं तर दुसऱ्या सीझरमध्ये शक्यतो सगळेच जण ऑपरेशनच करतात. असं नाही की पहिला मुलगा असेल आणि दुसरी मुलगी असेल तर सगळेजण ऑप ऑपरेशनचाच पर्याय निवडतात. पण कोणाकोणाला दोन मुली असतात तर ते तिसरा पर्याय पण निवडते की नाही बा, मला एक मुलाची वाट बघतात. पण या महागाईच्या जमान्यामध्ये तिसऱ्या बाळाच्या बाळाची वाढ होणं आणि त्याची वाट बघणं खूप कठीणचे दिवस आहे. असं नाही की नाही मग, पण ते आपापल्या परिस्थिती परिस्थितीनुसार आहे. त्यांना जर आवड असेल तिसऱ्या बाळाची तर ते ठेवू शकतात. असं नाही आहे की नाही ठेवू शकत बा म्हणून. तो विषय जर काढला तर हा व्हिडिओ खूपच लांबत जाईल, म्हणून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगणार आहे की तुम्ही दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन करू शकता किंवा नाही करू शकत. तर शक्यतो तर डॉक्टर तुम्हाला सांगतात की पहिला पहिली मुलगी असेल किंवा मुलगा असेल तर तुमचं बाळ जर हेल्दी असेल तर तुम्ही कुटुंब नियोजन ऑपरेशन कराच बा म्हणून. आणि जर तुम्ही गव्हर्मेंटला गेले गव्हर्मेंटला गेले जर तुमचं बाळ दोन वर्षाच्या आतमध्ये असेल, दीड वर्षाचं असेल आणि पहिली मुलगीच असेल आणि दुसरं दुसरं काय होईल याची तुम्हाला जर गॅरंटी नसेल तर ते तुम्हाला कन्व्हिन्सच करतात की तुम्हाला कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचंच आहे. आणि मग त्यांना आणि त्यांनी जर कन्व्हिन्स नाही केलं, जर आपल्याला स्वतःला जर पाहिजे असेल ना ऑपरेशन करून कुटुंब नियोजनचं दुसऱ्या सीझरमध्ये, तर गव्हर्मेंटच्या वालेच आपल्या मुलाला आपलं पहिलं बाळ जे आहे ते पाच वर्षाचं पूर्ण होऊ द्यावं लागते त्याला, त्याच्यानंतर आपलं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करून देतात गव्हर्मेंटवाले. पण प्रायव्हेटवाले तसं वगैरे काही करत नाही. त्यां त्यांनी आपल्या आपल्या मनानंच चालते की तुम्हाला प पहिली मुलगी किती वर्षाची असो काय असो त्यांना काही हे नसते. तुम्हाला जर ऑपरेशन पाहिजे असेल दुसऱ्या सीझरमध्ये तर ते ऑपरेशन करून देतात प्रायव्हेटवाले. थोडासा गव्हर्मेंटवाल्याचा नियम वेगळा आहे आणि प्रायव्हेटवाल्याचा नियम वेगळा आहे, हे सगळ्यांनाच माहीत आहे. असं सांगायची काही गरज नाही. पण मी चला म्हटलं सहज थोडंफार शॉर्टकटमध्ये सांगावं म्हटलं. तर दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करणं योग्य आहे किंवा नाही योग्य आहे तर तेच मी सांगणार आहे. तर दुसऱ्या सीझरमध्ये कुटुंब नियोजन ऑपरेशन करणं खूपच योग्य आहे, कारण एकाच ऑपरेशनमध्ये आपले दोन ऑपरेशन होऊन जातात. हालाकी दोन्ही ऑपरेशनचे प्रकार वेगवेगळे आहे, पण आपल्याला आराम मिळतो. जसा की आपण सीझरमध्ये सहा महिने आराम घेतो, तोच आराम आपल्याला कुटुंब नियोजनमध्ये आपल्याला एक्स्ट्रा आराम घ्यावा लागते. तर आपल्याला त्या एक्स्ट्रा आरामाची गरज भासणार नाही. आपल्याला याच याच कुटुंब नियोजन सॉरी सीझरमध्ये आपला आराम होऊन जाईल आणि आपलं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन पण निपटून जाईल आणि आपल्यासोबत बाळ पण मोठे होतील. म्हणजे आपल्याला आता बाळ लहान आहे, आपण कुटुंब नियोजनचं ऑपरेशन नाही करू, नंतर करू. मग नंतर तेच तेच तुम्हाला अनेस्थेशिया घ्यावं लागेल, दवाखान्यात ॲडमिट व्हावं लागेल आणि मग ऑपरेशन करावं लागेल आणि मग नंतर तुम्हाला आरामासाठी घरी जावं लागेल किंवा तुम्ही तुम्हाला माहेरून कोणाला तरी बोलवावं लागेल किंवा तुमची सासू येईल, जे जे तुम्हाला आराम देण्यासाठी येईल तर त्यांना ते करावं लागेल. पण तुम्हाला कुटुंब नियोजनचा फायदा एकच होणार आहे दुसऱ्या सीझरमध्ये की तुम्हाला आराम, एक्स्ट्रा आरामाची गरज राहणार नाही, तुम्हाला एक्स्ट्रा त्रास होणार नाही कुठल्याही प्रकारचा. त्याच ऑपरेशनमध्ये, सिझरच्याच ऑपरेशनमध्ये तुमचं होऊन जाईल. आता दोन ऑपरेशन कसे काय सांगतो मी, कुटुंब नियोजनचे आणि सिझरचं. आता सिझरचं जर ऑपरेशन म्हटलं तर सगळ्यांनाच माहीत आहे, गर्भाशयाच्या तोंडाला काप देऊन बाळ बाहेर काढल्या जाते, ते एक ऑपरेशन असते. आणि कुटुंब नियोजनचं ऑपरेशन म्हटलं तर ट्यूबचं ऑपरेशन असते. अशा दोन्ही इकडून ट्यूब असतात, त्या ट्यूबचं ऑपरेशन असते आणि त्या ट्यूब आपल्या कापल्या जाते आणि त्या तिथे गाठ पाडली जाते आणि ती गाठ पाडून आपली जी युरिया वाहण्याची नळ नली नलिका असते ती ब्लॉक केली जाते. आता तसं काही राहिलं नाही, आता त्याला काही काप वगैरे देत नाही, तर आता त्याला त्या नलीला असं चपटं करून टाकतात, असं दाब देऊन दाब देतात आणि दाब देऊन ती नळी अशी चपटी केली जाते. आणि चपटी नळी केल्याच्यानंतर आपलं तिथून जे आपला सप्लाय होतो स्पर्म वाहण्याचा, तो सप्लाय वाहणं बंद होऊन जाते आणि आपल्याला बाहेर राहत नाही. हे दोन ऑपरेशन झाले. पण तुम्हाला फायदा त्याचा एकच होतो की जे तुमचं पोट शिवल्या जाते, जितकं आपल्याला पोटाला काप भेटते आणि ते पोट शिवत शिवत येते, ते तेच पोट तुमचंवालं त्या जागेवरून शिवण्यात येते. कारण ऑपरेशन तर दोन होते, पण पोट तर एकाच जागे एकाच ठिकाणाहून कापलं जाते ना, तर ते तुमचा एक फायदा होऊ शकतो की एकाच कापमध्ये, एकाच अनेस्थेशियामध्ये तुमचे दोन ऑपरेशन होतात आणि दोन्ही डॉक्टर सेमच राहतात. आणि हालाकी प्रायव्हेटमध्ये जर घेतले तर त्याचे दहा वीस हजार रुपये एक्स्ट्रा घेतात आणि गव्हर्मेंटमध्ये गे गेलं तर त्याचे पैसे वगैरे काही जास्त लाग लागतच नाही. माहीतच आहे तुम्हाला, तुमच्याजवळ जर <clears throat> ration card असेल तर ते तर फ्रीमध्येच करून देते, तुम्हाला एक्स्ट्रा एक्स्ट्रा वाट पाहायची गरज नाही राहत. तेच डॉक्टर, तेच सगळे टीम आणि तुमचे दोन ऑपरेशन हे सोबत होऊन जाते. काय कुटुंब नियोजनचं कसं या सीझनमध्ये, दुसऱ्या सीझनमध्ये तर तुम्ही तुमचा फायदाच आहे दुसऱ्या सीझनमध्ये जर तुम्ही ऑपरेशनचं ऑप्शन निवडलं तर. आणि जर नाही निवडलं, जर तुम्हाला दो दोन मुली आहे, एक मुलाची वाट पाहत असेल तर तुम्ही बघू शकता, असं नाही. पण कसं तिसरं जर सीझर म्हटलं तर रिक्षी राहते, असं नाही की राहत नाही. कारण कसं आपण तीन वेळा हालाकी काप त्या एकाच ठिकाणाहून भेटते, याच्या वेळेस आपलं जिथून सीझर केलं जाते तिथूनच काप मिळते आणि तिथूनच आपलं तिसरं पण सीझर होते. पण कसं आहे माहिती आहे का, जर आपण आता हे कापड समजून घ्या, एक उदाहरण देतो मी, हे एक कापड आहे आपल्याला, इथून आपला असं या कापडला काप भेटला आणि आपण इथून शिवलं. आता इथून शिवल्याच्यानंतर हे हे आपली शिलाई झाली पहिली आणि दुसरी शिलाई म्हटलं तर आपण एक्स्ट्रा याच्यावरून हे असा आपल्याला लागतो ना कापड, मग असं एक्स्ट्रा लागतो आणि हा एक्स्ट्रा लागतो. तर जो हा भाग आहे फुगणारा, हा भाग कमी फुगतो तिसऱ्या सीझरच्या वेळेस, म्हणून रिक्षी राहते. असं नाही की बा रिक्स नाही राहत. आणि कधी कधी नॉर्मलमध्ये कधी कधी नॉर्मल पण डिलिव्हरी होते की नाही होत बा, म्हणून पण तिसऱ्या सिझरमध्ये पण असते, कारण एका ठिकाणी काप लागला तर त्याला थोडी एक्स्ट्रा जागा म्हणजे ती जागा अशी आकसल्या जाते. आकसल्या गेल्यामुळे दुसऱ्या वेळेस ती जागा अशी आकसून राहते, कारण जे खुल्लं वातावरण असते पूर्ण तर ते पूर्ण असं आकडून घेते. मग हे जर दुसऱ्या वेळेस जर आकडून घेतलं तर तिसऱ्या वेळेस अजून असं वाक आकडून घेईल ना, तर आपला भाग अजून कमी होईल ना. जे गर्भाशय आहे आपल्याला एवढं मोठं राहते तर ते छोटंसं होऊन जाईल ना, कापू कापू त्याला, तर काप तर तिथूनच मिळते पण छोटं होऊन जाईल. म्हणून तुम्ही दुसऱ्याच सीझरमध्ये दुसरंच बाळ ठेवण्याचा प्रयत्न करा. असं नाही म्हणत की मी तिसरं बाळ ठेवू नका. जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला दोन मुली आहे, मुलाची वाट पाहत असेल किंवा तुम्हाला दोन मुलं आहे, तुम्हाला मुलीची वाट पाहायची असेल तर तुम्ही पाहू शकता. ते आपापली मर्जी असते. माझा हा व्हिडिओचा उद्देश असा नाही की तुमचं मन दुखवण्याचा आहे. मी फक्त फक्त माझ्या मनातली गोष्ट सांगत आहे तुम्हाला. तुम्हाला काही राग येऊ नका देऊ. जर राग आला असेल तर मला खरंच माफ करा लहान बहीण म्हणून. तर हे एक फायदे राहते दुसऱ्या कुटुंब दुसऱ्या सीझनमध्ये कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करण्याचं. आता मी तोटे सांगतो काय आहे तर तोटे असे राहते की दुसऱ्या सीझर होऊन राहते आपल्याला अनेस्थेशिया दिलेला राहते. अनेस्थेशिया दुसऱ्या सीझरमध्ये थाप थोडाफार कमी लागतो, असं नाही की नाही लागत म्हणून. आणि दुसऱ्या सीझरचा त्रास होतोच, असं नाही की नाही. पहिल्या सीझरचा त्रास काहीच नाही झाला होता, काहीच नाही होत. पण दुसऱ्या सीझरमध्ये असं नका समजू की त्रास होत नाही. दुसऱ्या सीझरमध्ये त्रास होतोच आणि त्याच्यात जर कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन केलं तर त्रास अजून जास्त होतो, असं नाही की नाही होत, पण त्रास होतो. पण आपल्याला असं वाटते चला बा एकाच ऑपरेशनमध्ये दोन ऑपरेशन झाले म्हणून आपण ते त्रास सहन करतो. पण त्रास इतका होतो की एक दोन तीन तीन दिवस कंटिन्यू त्रास होतो. जोपर्यंत तुम्ही उठून बसत नाही तोपर्यंत तुमचं कंटिन्यू पोट दुखते. कुठलंही तुम्हाला पेनकिलरचं इंजेक्शन जर दिलं तर पेनकिलरचे इंजेक्शन लागते असं नाही लागत, पण थोडं कमीच लागते. त्रा पण त्रास तर इतका होतो की विचारू नाही शकत तुम्हाला. कारण दोन ऑपरेशन असते, एक तर गर्भाशयाला काप दिलेला असतो ते शिवल्या जाते आणि नळी जी असते तिची अशी चपटी केल्या जाते दोन्हीकडून पण, ते एक ऑपरेशन असते. असे दोन्ही पण पोट दुखतात आणि दुखतात एकाच ठिकाणी, असं नाही की नाही त्या गोल भागामध्ये, कारण दोन ऑपरेशन असल्यामुळे दुखणार तर पोटामध्येच आहे ना, तर ते पोटामध्येच दुखतात. तर तेवढं तुम्हाला सहन करावंच लागतं. हेच तुमचेवाले तोटे आहे की तुम्हाला त्रास जर तुम्हाला कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करायचं असेल दुसऱ्या सीझनमध्ये तर पोटाचा त्रास हंड्रेड पर्सेंट होतो म्हणजे होतो आणि पोट तुमचं दोन ते तीन दिवस दुखते म्हणजे दुखतेच, हे मी स्पष्ट सांगत आहे तुम्हाला. आणि तुम्हाला स्वतःच्या मनाची तयारी करावंच लागेल की नाही बा माझं पोट दुखणार आहे, मला पण मला कुटुंब नियोजनचं ऑपरेशनच पाहिजे, कारण तुमचा समोरचा त्रास कमी होतो जर तुम्ही या सीझनमध्ये कुटुंब नियोजनचं ऑपरेशन केलं तर. पण एवढं आहे हंड्रेड पर्सेंट की तुम्हाला पोटाचा त्रास होणार म्हणजे होणार, पोट दुखते म्हणजे दुखते. तुम्हाला दोन दिवस किंवा अडीच दिवस सहनच करावं लागते, कारण दोन ऑपरेशन झालेले असतात तुमचेवाले आणि दोन्ही ऑपरेशन ॲट ए टाईम झालेले असतात, त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखतेच. आणि तुम्हाला जे पेनकिलरचे इंजेक्शन असतात ते लागतात पंधरा वीस मिनटासाठी किंवा अर्धा एक तासासाठी, पण थोडा त्रास होतोच तुम्हाला, असं नाही की नाही होत. थोडा कशाला खूप जास्त त्रास होतो. आता माझं खूप लवकर सोळा महिन्यात दोन सिझर होते, त्याच्यामुळे मला खूप त्रास झाला आणि मी त्याच्यात कुटुंब नियोजन पण करून टाकलं, तर त्याच्यात जास्तच त्रास झाला. पण मी आता मोकळी झाली. आता बघा मला पाचवा महिना सुरू आहे माझं सीझर होऊन, माझं कुटुंब नियोजन ऑपरेशन होऊन, आणि माझे दोन्ही बाळ एकदम स्ट्रॉंग आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि मी सुखरूप तुमच्यासमोर उभी आहे. तर माझ्यासाठी तर खूप पॉझिटिव्ह झालं सगळ्या गोष्टी, तुमच्यासाठी पण पॉझिटिव्हच होते, असं नाही की नाही पॉझिटिव्ह होत नाही म्हणून, सगळं काही व्यवस्थितच होते. फक्त तुम्ही निष्काळजी व्हा आणि तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला जर दुसऱ्या सीझनमध्ये कुटुंब नियोजन करायचं असेल तर तुमच्या मनाची तयारी करा की नाही थोडाफार त्रास होते आणि ते तुम्हाला त्रास सहन करायचा आहे, कारण तुमचा त्रास तुम्हाला सहन करायला लागेल, कोणी दुसरं येणार नाही, तुमचा नवरा येणार नाही, तुमची सासू येणार नाही, तुमची आई येणार नाही, कोणीच येणार नाही तुमचा त्रास सहन करण्यासाठी. तो त्रास तुम्हाला सहन करावा लागेल आणि ह्याचीच तुम्ही तयारी करून जा की मला कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं आहे आणि माझं थोडंफार दुखणार आहे आणि मी तो त्रास सहन करणार आहे. जर तुम्हाला ही गोष्ट आधीपासून माहीत राहिली तर तुम्हाला जास्त त्रास होणार नाही, कारण तुम्हाला असं वाटतं नाही बा मी कोणाच्या ताईचा व्हिडिओ बघितला होता आणि तिने सांगितलं होतं मला की थोडाफार त्रास होतेच आणि थोडाफार कशाला जास्तच त्रास होते असं सांगितलं होतं, तर ते तुम्हाला कसं माहिती राहील की खरंच बा कुटुंब नियोजन दुसऱ्या सीझनमध्ये जर केलं तर त्रास होते. तर हेच मी त्याच्यासाठीच सांगत आहे तुम्हाला, जर दुस तुम्हाला जर ऑपरेशन सीझरमध्ये जर करायचं असेल कुटुंब नियोजन तर थोडा त्रास होतोच, पण तुमचा फायदाच होतो की कारण तुम्ही लवकर त्या पोझिशनमधून त्या कंडिशनमधून निघून जाता. तुम्ही तिसऱ्याच दिवशी उठतात, असं नाही की नाही उठत म्हणून. तुम्ही तिसऱ्याच दिवशी तुमचं पोट वगैरे सगळं सगळं नॉर्मल होते, मग तुमचं पोट कसंच दुखत नाही, काहीच त्रास होत नाही तुम्हाला नंतर. पण जे तीन दिवस त्रास आहे तेच तुम्हाला त्रास सहन करावा लागेल, हे मी माझी गॅरंटी देतो. कारण मला फक्त तीन दिवस त्रास झाला. जसं मला सिझर करून बाहेर आणलं किंवा माझं सिझरला घेतलं तेव्हापासून माझं पोट दुखत होतं आणि कुटुंब नियोजनचं ऑपरेशन तेव्हाच झालं, तर तेव्हापासून जर माझं कुटुंब नियो म्हणजे सॉरी पोट दुखत होतं तर एक दोन तीन दिवस माझं पोट कंटिन्यू दुखत होतं. मला पेनकिलरचे इंजेक्शन लागलेच नाही. पण जसे मी जसे मी उठून चालायला लागली, चालायला लागल्याच्यानंतर माझा सगळा त्रास कमी झाला, माझी कंबर वगैरे दुखणं कमी झाली आणि माझं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन झालं, माझं सिझर झालं, मी पूर्ण गोष्टीमधून नील झाली. फक्त आता माझ्याकडे एकच म्हणजे एकच काम उरलं की माझ्या दोन्ही बाळाचं बाळाकडे लक्ष देणं, त्यांची वाढ करणे, त्यांना व्यवस्थित जेवायला देणे, पोषण आहार देणे, दुसऱ्या बाळाला फीड करणे, हेच माझं दुसरं लक्ष होतं माझ्या दोन्ही बाळाचं. आता माझं परम कर्तव्य, कारण माझं आता कुटुंब नियोजन दुसरं ऑपरेशनसाठी काही मला वाट पाहा पाहावंच लागणार नाही आणि मी दुसरा पर्याय निवडलाच नाही की बा मी तिसरा चान्स घेईल बा म्हणून, नाही, कारण मी दुसऱ्याच पर्यायामध्ये ऑप्शन क्लिक केलं की मला कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं आहे. तर तुम्हाला पण तेच सांगते मी, जर तुम्हाला जर कुटुंब नियोजन ऑपरेशन करायचं असेल दुसऱ्या सीझरमध्ये तर तुम्ही बिनधास्त करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचे डॉक्टरची टीम असतात, ते पण चांगलीच टीम असतात आणि तुमचं ऑपरेशन पण त्यांनीच करून देतात, तेच जे तुमचं सीझर करतात तेच सर तुमचं कुटुंब नियोजन ऑपरेशन करून देतात. सगळे सगळं काही व्यवस्थित राहते. तर फक्त तुमच्या मनाची तयारी करा की दोन दिवस तुम्हाला त्रास होणार, दोन किंवा तीन दिवस, कोणाला दोन दिवस होते, कोणाला तीन दिवस होते. जर तुम्ही सीझरमध्ये कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करणार असाल तर त्रास होते पोटाचा, नाहीतर मग सिझरचा असाही तुम्हाला त्रास होतेच. दुसरं जर तुम्ही सिझर केलं आणि कुटुंब नियोजन ऑपरेशन नाही केलं तरी त्रास होते. कारण माझ्या मैत्रिणी ज्यांनी कुटुंब नियोजनचं ऑपरेशन नाही केलं त्यांना मी विचारलं होतं, तर त्या सांगत होत्या नाही गं म्हणे की दुसरं जर सिझर असणं आपलं तर दुसऱ्या सिझरच्या वेळेस त्रास होतोच, फक्त पहिल्या सिझरच्या वेळेस काहीच त्रास होत नाही. आपल्याला असं वाटते किती छान आहे सिझर, पटकन जायचं, पटकन बाळ आपल्या हातात येते, काहीच त्रास नाही, फक्त पोटाला काप भेटते. आपल्याला खूप आनंद होतो पहिल्या वेळेस, कारण पहिल्या वेळेस आपल्याला क्युरियासिटी असते आपल्या बाळाची, आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. पण ती गोष्ट आपल्याला नंतर दुसऱ्या सीझरमध्ये आठवल्या जाते की बापरे नाही, देवळातले देव दिसते, फक्त जाण्यासाठी आपण तयार राहतो पण जात नाही, वरती येतो, कारण देवाची कृपा असते आपल्यावर. असं नाही की नाही राहत बा म्हणून, कारण तो तारतोच आपल्याला, असं नाही तारत. म्हणून मी सांगत आहे तुम्हाला, जर तुम्हाला करायचं असेल कुटुंब नियोजन ऑपरेशन तर योग्य निर्णय आहे तुमचावाला, तुम्ही करू शकता, कारण तुम्हाला फायदेच आहे. आणि मी तोटे सांगितले, फक्त तुमचं पोट दुखते, तुम्हाला दोन तीन दिवस त्रास होते आणि तो त्रास तुम्हाला सहन करावा लागते. ते दोन तीन दिवस जर केले तर तुम्ही सगळ्या गोष्टी व्यवस्थित राहतात, मजेत राहतात, तुमची तब्येत पण चांगली राहते आणि आरामात आराम होऊन जाते तुमचा आला, तुम्ही फायद्यातच राहता. आणि प्लस तुमची आई पण काळजी घेते, कारण नाही बा मुलीचं एक ऑपरेशन कुठं सिझर झालं, दुसरं कुटुंब नियोजनचं ऑपरेशन झालं, आता माझी मुलगी नील झाली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, तर सग तर ह्या गोष्टी फायद्यातच ठरते. असं नका समजू की तुम्ही नाही, हां फक्त एवढंच आहे की तुम्हाला लक्ष तुमच्या लेकरांकडे जास्त द्यावं लागेल, कारण छोटं बाळ लहान असते, त्याच्याकडे लक्ष द्यावं लागते. आणि दुसरं बाळ तर तुम्ही निर्णय घेऊ शकता. आता तुमचं बाळ किती वर्षाचं आहे तुम्हालाच माहीत आहे, कोणी दोन वर्षाचं असते, कोणी अडीच वर्षाचं असते. आज माझं दुसरं बाळ दीडच महिन्यात दीडच वर्षाची मुलगी होती, आता तिला विसावा महिना सुरू आहे आणि माझ्या बाळाला पाचवा महिना सुरू आहे दुसऱ्या बाळाला. तरी पण मी कुटुंब नियोजनचं ऑपरेशन घेत करून टाकलं, कारण कसं पहिलं बाळ मला उशिरा राहिलं आणि दुसरं बाळ मला ओल्यात ओलं पटकनच राहिलं. तर मग मी म्हटलं तिसऱ्यांदा पण असंच होईन, आपलं पहिलं सिझर आहे, दुसरं सिझर आहे आणि तिसऱ्यांदा जर आपल्याला लगेच बाळ राहिलं तर आपण त्या ऑपरेशनचा रिस्क नाही घेऊ शकत ना, कारण ऑपरेशन घेणे म्हणजे बाईच्या जातीची झीजच होणे आहे एक प्रकारची, आणि तो पण त्रास आपल्याला सहन करायला लागते. आता माझं पहिले एक ऑपरेशन झालं होतं, तुम्हाला माहिती आहे किती त्रास होते त्याच्यामध्ये पण, त्याच्यामध्ये पण खूप त्रास होते. बाईची जात म्हटलं की जर पोटाचा भाग असला की तिला त्रास होतेच, ते तिचं तिलाच माहिती आहे. आपण जर घरच्या सासरची सांगितलं, माहेरी सांगितलं तर माहेरचे सासरचे काय म्हणतात, आम्ही नाही सहन केला का, आम्हाला दोन दोन तीन तीन चार चार लेकरं आहे. हो तुम्हाला दोन दोन तीन तीन चार चार लेकरं आहे, तुम्ही त्रास सहन केला, आम्ही त्रास सहन करता. सगळ्याचा त्रास वेगवेगळा असतो, सगळ्याच्या शरीराची रचना वेगवेगळी असते आणि सगळ्याच्या शरीराच्या रचनेनुसार सगळ्याचा त्रास वेगवेगळा असतो. असं नाही की नाही बा म्हणून. पण ऑपरेशनच्या वेळेस खालून गोळ्या टाकणे, पोटून पोटाच्या खालून, आणि मग ते दोन तीन दिवस तर तो त्रास सहन करणे, त्याच्यापेक्षा कशाला कुटुंब नियोजनचं ऑपरेशन करून टाकलं, दोन बाळ आहे, व्यवस्थित आहे, तर काही प्रॉब्लेमच नाही ना. आणि आता कोणी कोणी तर एकाच बाळावर ऑपरेशन करतात, कोणी कोणी करत पण नाही. आणि नाही केलं ऑपरेशन तर बी चांगलं आहे, फक्त तुम्हाला ओव्ह्युलेशन पिरियड पाळावं लागते. पण ओव्हुलेशन पिरियड कसा पाळायचा हे मी तुमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये टाकते, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाच. कारण कधी कधी कसं आहे माहिती आहे का, ओव्हुलेशन पिरियड योग्य वेळेत येईलच याची काही गॅरंटी नाही. कोणाचे दिवस मागं पुढे होते आणि मागं पुढे झाले तर कोणाचे ओव्हुलेशन पिरियड उशिरा पण होते. आणि दुसऱ्या डिलिव्हरीमध्ये तर सांगूच शकत नाही मी तुम्हाला की ओव्हुलेशन पिरियड पाळायची काही गरजच नाही. पाळलं तरी पण बाळ राहते, नाही पाळलं तरी पण बाळ राहते. कारण मी स्वतःच ओव्हुलेशन पिरियड पाळले होते दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस, पण मला पटकनच बाहेर आलं. ओव्हुलेशन पिरियडचं काही घेणं देणंच नाही राहिलं. आपल्याला डॉक्टर म्हणतात ओव्हुलेशन पिरियडमध्ये तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये या, तेव्हाच तुम्हाला बाळ राहते, पण तसं वगैरे काही नाही राहत. कोणाचे ओव्हुलेशन पिरियड सातव्या आठव्या दिवसापासून सुरू होते तर कोणाच्या अकरा बारा दिवसापासून होते आणि कोणाकोणाचे केव्हा सुरू होते त्याचं त्यालाच माहीत नाही राहत, खरंच नाही माहीत राहत. कारण हे सायन्स आहे, आपण या सायन्सला तोंड नाही देऊ शकत सहसा. तरी पण म्हणतात की अंडं तयार व्हायला अकरा दिवस लागते आणि अकराव्या किंवा बाराव्या दिवशी अंडं फुटल्या जाते ओव्हुलेशन ओव्हुलेशनचं, आणि तेव्हाच आपण कॉन्टॅक्टमध्ये आलो तर बाळ राहते, असं आहे नियम. पण कोणाकोणाला हा नियम लागू पडतो तर कोणाकोणाला हा नियम लागू पडत नाही. तर जर तुम्हाला याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे असेल ओव्हुलेशनबद्दल तर मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे व्यवस्थित, ते पण तारखेनुसार सांगणार आहे किती तारखेपासून ओव्हुलेशन पिरियड सुरू होते आणि किती तारखेपासून नाही होणार ते. तर आता माझा व्हिडिओ खूपच लांब झाला, त्याच्याबद्दल मला माफ करा. I hope तुम्ही खूप मजेत असाल आणि मा मला माहीत नाही हा व्हिडिओ मी कधी पोस्ट करणार आहे ते, पण मला नक्की जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी हा व्हिडिओ पोस्ट करेन. माझ्या बोलण्यामध्ये जर काही चुका झाल्या असेल तर मला माफ करा. Thank you.